Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विटा नगरपालिकेसाठी 69 जण निवडणुकीच्या रिंगणात. नगराध्यक्ष पदासाठी महायुतीमध्येच होणार सामना. नगरसेवकासाठी कोण असणार उमेदवार?
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. विटा नगरपालिका निवडणुकीसाठी विट्यात अखेरच्या दिवशी नगराध्यक्ष पदाच्या 4 आणि नगरसेवक पदासाठीच्या तब्बल 62 उमेदवारांनी माघार घेतली. आता नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना आणि भाजपमध्ये समोरासमोर लढत आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटानेही अर्ज ठेवल्यानं विट्यातील लढत ही महायुती अंतर्गतच होत असल्याचं स्पष्ट झालंय. नगरसेवक पदासाठी शिवसेना आणि भाजपचे प्रत्येकी 26, राष्ट्रवादीचे 7, रिपब्लिक सेनेचे 2 आणि अपक्ष 8 असे एकूण 69 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले. विट्यातील नगरपालिका निवडणुकीत प्रामुख्यानं भाजप आणि शिवसेना यांच्यात समोरासमोर थेट लढत होतीये. विटा नगरपालिका नगराध्यक्ष पदासाठी सौ प्रतिभा अविनाश चोथे भाजप, सौ काजल संजय मेहत्रे शिवसेना शिंदे गट, तर सौ रोहिणी दीपक जंगम राष्ट्रवादी अजितदादा पवार गट या महायुतीमधील तिघांचा सामना होतोय. भारतीय जनता पार्टीकडून नगरसेवक पदासाठी प्रभाग 1 अ शाहीन विपुल तारळेकर, प्रभाग 1 ब विनोद लक्ष्मण पाटील, प्रभाग 2 अ सोनल नरेन मेहत्रे, ब पृथ्वीराज संपतराव पाटील, प्रभाग 3 अ अंबिका राहुल हजारे, ब संजय पांडुरंग सकपाळ, प्रभाग 4 अ वैशाली प्रताप सुतार, ब अरुण विष्णू गायकवाड. प्रभाग 5 अ बाळासाहेब हनुमंत भिंगारदेवे, ब संगीता संपत जाधव. प्रभाग 6 अ लता सुरेश मेटकरी, ब पद्मसिंह सुभाष पाटील. प्रभाग 7 अ माधव दामोदर रोकडे, ब प्रतिभाताई वैभव पाटील. प्रभाग 8 अ अविनाश दत्तात्रय चोथे, ब सुवर्णा संदीप शितोळे. प्रभाग 9 अ सुनीता गोविंद भिंगारदेवे, ब मयुरेश विवेक गुळवणी. प्रभाग 10 अ स्मिता विजय नागमल, ब सचिन तानाजी शितोळे. प्रभाग 11 अ प्रगती भरत कांबळे, ब अजित अशोकराव गायकवाड. प्रभाग 12 अ सुमित सीताराम गायकवाड, ब शोभा केदारी सूर्यवंशी. प्रभाग 13 अ प्रशांत विश्वनाथ कांबळे, ब उमा तानाजी जाधव. तर शिवसेनेकडून नगरसेवक पदासाठी प्रभाग 1 अपर्णा रणजित पाटील, वैभव भिकन मेहत्रे. प्रभाग 2 दीपा अविनाश चोथे, महेश आनंदा कदम. प्रभाग क्रमांक 3 रसिका प्रकाश सपकाळ, श्रीकांत शंकरराव साळुंखे. प्रभाग क्रमांक 4 रुपाली श्रीमंत मेटकरी, सुरेश शंकर पवार. प्रभाग क्रमांक 5 रुपाली धर्मेश पाटील, संजय सयाजी भिंगारदेवे. प्रभाग क्रमांक 6 भाग्यश्री संतोष तारळकर, नंदकुमार बाबुराव पाटील. 7 विशाल कमलाकर तारळेकर, उज्ज्वला राजकुमार पाटील. प्रभाग क्रमांक 8 कृष्णात आबा गायकवाड, वनिता अमर शितोळे. प्रभाग क्रमांक 9 लीला रामचंद्र भिंगारदेवे, अमोल अनिलराव बाबर. प्रभाग क्रमांक 10 शीला अशोक लिपारे, विनोद चिंतामणी गुळवणी. प्रभाग 11 अक्षता अजित साबळे, अमर चंद्रकांत शितोळे. प्रभाग 12 प्रणव शिवाजी हारुगडे, उज्ज्वला शरद सूर्यवंशी. प्रभाग क्रमांक 13 भालचंद्र विश्वनाथ कांबळे, प्रीती कन्हैयालाल पवार असे उमेदवार रिंगणात आहेत. Star News Marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.